कर्म कर्मयोगी महापुरुष पुन्हा उद्योगाला लागलाय काय <laughs> <laughs> पुरी का चाललंय वाटत नवी विहीर खणतोय आणि एकटा शुभा का, का, का कुठे मला काय ठाप शुभा काका मग तुम्ही पंधरा

ही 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 भाजी हे कुछ के पीर बापा सारखं पोरीच ही डोकं फिरलेलं दिसतय तुम्ही तर नाही एवढं आणि त्या इतला सांगा काय सांगू म्हणाव मयाची लई नासाडी होऊन गेली एकदा येऊन जा सांग ना हे घ्या चल हो तिकडं रोचड कुठली माझी बाळ उगी, उगी, उगी। <laughs> नागो बाबा बरं नवे हे तुम्ही वारकरी पंढरीला निघालात पांडुरुंगाच्या दर्शनाला आणि पांडुरंग पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन कस होईल पांडुरंगाच दर्शन होणार नाही लहान मुला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही ऐका हो ऐका या महात्म्याचा शाप ऐका तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही <laughs> मोठा धर्मात्मा पुण्यात्मा की नाही <laughs> i पेंडुरंग डोळ्यावर चखी थुंदी आणि चाललेत पथनीसाच्या दर्शनाला थुंगी लवाडले खाचे उगे उगे रडू नको रडू नको मी नेऊन देतो तुझी विठ्ठलाला वानगी खरं म्हणजे हा चाललोच बस

मूर्तीला घाम सुटणं हे काही सुचिन्ह नव्हे असं कधीच कुठं ऐकलं नाही पाहिलं तर नाहीच नाही अहो चक्षुरवाई सत्य चला प्रत्यक्षात पहा बघ भग पुसा, नी तर पुसा आहे कपाळा पुसा आज चार दिवस झाले पाहतोय ना पुसावा तेवढा जास्तच घाम येतोय देवाच्या अंगाला देवाचा स्नानाची तयारी करा देवाचा स्न येईपर्यंत या सगळ्या लोकांना दर्शन लाभ सोडू नका बाजून दर्शन घेऊन जाय अरे कोण तो मी काशीबा अरे गावचा काशीबा तेवढं द्यायचं देवाला काय चढकी गाजर काय कुत्की नाचकी गाजर <laughs> माणसाची जात किती स्वार्थी आणि लबाड आहे पहा चांगलं चांगलं आपण खायचं आणि नाचकं किटक देवाला द्यायचं पांडुरंग पण हो। हो एक निरोप सांगायचा देवा विठ्ठला सावता माळ्याच्या पुरीनं नागून तुला हे दिले तिनं तुला एक सांगाव सांगितलाय की एकदा येऊन जा बिगी बेगी અરે હા વેળ પુન દુસરા કા કાય ગજલા તાઈ કોણ ગોપાલ બા नमस्कार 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 काय नमस्का। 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 गुरु आम्हाला पंढरीनाथाची भेट होणार की नाही <laughs> आपल्याच तर दर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत या या गजराताई या दर्शन दर्शन झालं का दर्शन हो झालं की <laughs> उठा चमत्कार काय शास्त्री बुवा कसला चमत्कार देवाला घाम येण्याचा ना घामाचा तर आहे पण देवच दिसले नाही तुम्हाला होय ना तुम्हाला देव दिसणार नाही असं सावट्या म्हणाला होता ते अगदी खरं झालं ग बाई त्या बत्तीशी तुमची पातक फळफळली कोण काय पण थोबाड झाली कांची आणि देव दिसत नाही अरे तुमच्या सारख्या पातक्यांना दर्शन घडवणं स्वतः देवानं मनात आणलं तरी त्यालाही ते शक्य नाही